अंबरनाथमध्ये शिवसेना नेत्याच्या कारला भीषण अपघात होऊन चौघांचा मृत्यू. ड्रायव्हरला हार्ट अटॅक आल्यामुळे कारची विरुद्ध दिशेनं येणाऱ्या पाच वाहनांना धडक. मृतांमध्ये ड्रायव्हर आणि नगरपालिकेच्या दोन कर्मचाऱ्यांचा समावेश. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक. ठाकरे बंधू की काँग्रेससोबत जायचं यावरही मंथन होणार. मनसेमुळे महाविकास आघाडीत नवा वाद. राज ठाकरेंची सोबत सोडून आमच्याकडे या, काँग्रेसचा उद्धव ठाकरेंना प्रस्ताव. तर कोण कुणाशी काय बोलतं आमचा संबंध नाही, मनसेची भूमिका. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईकांचा वाद आणखी चिघळण्याची शक्यता. नाईक पालकमंत्री असलेल्या पालघरमध्ये आज शिंदेंच्या प्रचार सभा. नाईकांवर निशाणा साधणार का हे पाहणं महत्त्वाचं. आमच्या विरोधात उभे राहिलात आणि वरून निधी मिळाला नाही तर काय करणार? माळेगावात अजितदादांची धमकी. अर्थ खातं माझ्याकडे, वाढपी ओळखीचा असल्यावर जास्त वाढतो, दादांचं वादग्रस्त विधान. मुंबई महापालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून याद्यांची पडताळणी सुरू. आदित्य ठाकरे आयोगाकडेही तक्रार करणार. अर्णव खैरे या मराठी तरुणाच्या आत्महत्या प्रकरणावरून मराठी अमराठी वाद पेटला. भाजपकडून आज ठाकरेंविरोधात प्रार्थना आंदोलन. भाषा आणि प्रांतवाद पसरवल्याचा सेना मनसेवर आरोप. विश्वचषकावर नाव कोरणारी स्मृती मानधना नव्या इनिंगसाठी सज्ज. पलाश मुच्छल सोबत रविवारी लग्नबंधनात अडकणार. सांगलीमध्ये स्मृतीच्या विवाहाची जय्यत तयारी. गुन्ह्याचा वेगानं तपास हा आरोपीचा मूलभूत हक्क. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. पोलीस आणि तपास संस्थांना मरगळ झटकावी लागणार. रशियाच्या दोन तेल कंपन्यांवर अमेरिकेचे आजपासून निर्बंध. पंचवीस टक्के टॅरिफ लावूनही भारत दोन्ही कंपन्यांकडून करत आहे तेल खरेदी. भारत दक्षिण आफ्रिका संघात आजपासून गुवाहाटीत दुसरा कसोटी सामना. मालिकेत बरोबरी साधण्याचं यजमानांसमोर आव्हान. अनफिट गिल ऐवजी ऋषभ पंतकडे कर्णधारपद.